कोयनानगरमध्ये आता होणार इंग्लिश मीडियम स्कूल. या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नर्सरी, ज्युनियर के जी आणि सिनियर के जीचे ॲडमिशन चालू असून तीन ते पाच गटातील विद्यार्थ्यांचे ॲडमिशन चालू आहेत. विकास पाटील यांनी रायझिंग स्टार प्री स्कूल या नावाने कोयनानगर येथे इंग्लिश मीडियम स्कूल चालू केले असून अनेक स्थानिक विद्यार्थी व पालकांची होणारी धावपळ मात्र इथे थांबणार असल्याचे पालकांकडून बोलले जात आहे. या इंग्लिश स्कूलच्या उद्घाटनाप्रसंगी विभागातील शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर हजर होते.
खरं बघायला गेलं तर कोयना विभागामध्ये, या आपल्या ग्रामीण भागामध्ये एक कमतरता होती, म्हणजे इंग्लिश मिडियम काय. आता आम्ही जे बघितलं, बरेचसे लोक इथं कोयनानगर भागामध्ये शिक्षणाअभावी कोयनानगर सोडून बाहेर ठिकाणी बदली करून, एकतर काही लोक बदली करून घ्यायला लागलेले आहेत, काही लोक निघून शिक अपडाऊन करायला लागलेले आहेत आणि ही कमतरता आहेच. आणि बऱ्यापैकी आता आधुनिक काळानुसार मुलांना इंग्लिश मिडियमची गरज आहेच. म्हणजे मराठी शाळा ह्या चालल्याच पाहिजे, त्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु काळानुसार आपली मुलं कुठंतरी मागं पडू नयेत आणि बा बेसिक पाया जो भक्कम झाला पाहिजे मुलांचा शैक्षणिक पाया, तर त्यासाठी आम्ही प्रयत्न करण्यासंदर्भात आणि ह्या ग्रामीण भागात एक थोडक्यात आमच्या डोक्यामध्ये की सामाजिक पहिला दृष्टिकोन डोळ्यासमोर आम्ही पकडून.
आज कोयना विभागातील भरपूर कुटुंब ही गरीब कुटुंब आहेत आणि त्या मुलांना सुद्धा या शाळेमध्ये जर दाखला घ्यायचा असेल तर काय, कसं काय त्यांच्यासाठी काय आहे का?
त्यांच्यासाठी आम्ही ती तरतूद करत आहोत, म्हणजे की जेणेकरून त्यांना काही डिस्काउंट देता येतील किंवा काय, किंवा काही माझ्याकडे एन जी ओज आहेत की त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्हाला लागेल ती मदत आम्ही करू, किंवा आम्ही आमच्या वतीने काय जेवढं शक्य आहे तेवढं. अगदी खरोखरच एखादा गरजू आहे आणि त्याला शिक्षणाची आवड आहे आणि ती करायची, तर त्यासाठी निश्चितच आम्ही प्रयत्न करू.
आता सध्या किती ॲडमिशन आहे?
आत्ता आपले झालेले आहेत अकरा ॲडमिशन, अजून आमच्या नऊ इन्क्वायरीज आहेत. मग साधारण वीस. आम्ही सुरुवातीला असं डोक्यात ठेवलं की पाच जरी ॲडमिशन झाले तरी आम्ही स्कूल चालू करणार. असं नाही की बाबा विद्यार्थी कमी आहेत. फक्त इथून पुढे जे आम्हाला परमिशन्स वगैरे घ्यायचे आहेत, समजा पहिलीपासून जे आता बा आत्ता बेसिक आपण नर्सरी, ज्युनियर के जी आणि सिनियर के जी वर्ग चालू केलेला आहे, परंतु पहिलीपासून जे पुढे जे वर्ग आहेत तर त्याची परवानगी घ्यायची असेल तर काही नॉर्म्स आहेत, का पट आहे शासनाने जे ठरवलेलं आहे, त्या पटनुसार जर आपल्याकडे इथं तसे ॲडमिशन झाले तर निश्चितच आम्ही पुढं पुढं सरकून आम्ही आमचं टार्गेट त्या त्याही पुढं आहे की रेसिडेन्शियल स्कूल कसं करता येईल आपल्याला, की जेणेकरून जसं पाचगणीला, महाबळेश्वरला असे काही हे आहेत शैक्षणिक संस्था, त्या पद्धतीनं आम्ही विद्यानिकेतन सोशल फाउंडेशन म्हणून आपले एक ट्रस्ट आहे, गेले चौदा वर्ष ऑडिटेड ट्रस्ट आहे.
हं.
तर त्याच्या माध्यमातून त्या ट्रस्टमध्ये टोटल एज्युकेशन पर्पज आहे ती आपली संस्था, आणि त्याच्या माध्यमातून आम्ही हे रोपटं लावलेलं आहे.
हं. आज अ, कोयना विभागातील अ, पालकांना काय आव्हान कराल तुम्ही?
आम्ही त्यांना एकच आव्हान करू की आपण आपल्या मुलासाठी चांगलं काय देऊ शकतो याचा थोडासा अभ्यास करून त्यांनी त्या पद्धतीनं मुलांच्या शैक्षणिक म्हणा किंवा बौद्धिक विकासावर भर देऊन किंवा शारीरिक याच्यात सध्या इथून पुढं शा शारीरिक याच्यावर पण म महत्त्वाचं आहे आणि त्या ॲक्टिव्हिटीज पण फार महत्त्वाच्या आहेत. फक्त शैक्षणिक आम्ही पण तो दृष्टिकोन डोळ्यासमोर फक्त शैक्षणिक नाही, मुलांचा शारीरिक आणि बौद्धिक विकास पण झाला पाहिजे.
हं.
त्या दृष्टिकोनातून आम्ही पालकांना असं आव्हान करतो की पालकांनी एकदा येऊन इथं व्हिजिट द्यावी, शैक्षणिक दर्जा काय आहे तो तपासावा आणि त्या पद्धतीनं मुलांच्या भविष्याचा विचार करून आमच्या आम्ही त्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करणारच आहोत, परंतु त्यांनी स्वतःहून ह्या गोष्टी पारखून निरखून मग इथं ॲडमिशन जरूर घ्यावं.
हं. घ्या.
Baby shark doo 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 doo, baby shark doo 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 doo, baby shark doo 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 doo, baby shark. Baby shark doo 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 doo, baby shark doo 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 doo, baby shark doo doo doo, baby shark. Mommy shark doo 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 doo, mommy shark doo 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 doo, mommy shark doo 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 doo, mommy shark. Daddy shark doo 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 doo, daddy shark doo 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 doo, daddy shark doo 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 doo, daddy shark.
झालं? या ठिकाणी इंग्लिश मीडियम चालू होते, कसं वाटतंय तुला?
आम्हाला खूप आनंद झाला की अ, मुलं शाळेत आली आणि मुलांना ही शाळा बघून इतके खुश झाले की आम्हाला बघून आ- आनंद झाला. आणि ही शाळा म्हणजे इतकी मस्त आहे की अ, मुलांना अ, इंग्लिश मीडियम ही शाळा कोयनानगरमध्ये नव्हती आणि मुलं आल्या आल्या इतकी खुश झाली की त्यांचे क्लासेस बघून त्यांच्या चेहऱ्यावर हसू आलं आणि आता ती म्हणजे अशी अ, एकदम खुश झालेली आहे. त्यांना खेळ आता खेळवणार आम्ही मस्त, म्हणजे चांगलं चांगलं सगळं करणार आहे.
हं.
आणि ह्या क- को कोयना भागामध्ये म्हणजे असं काहीच नव्हतं की इंग्लिश मीडियम म्हणजे हे होणार. आणि अ, अ, मुलं मुलं पण म्हणजे मराठी मीडियममध्ये असायची आणि मग परत अशी अशी इंग्लिश मीडियम ही नवीन शाळा नव्हतीच. तू काय बोलणार आहेस?
इंग्लिशची गरज आहे ना?
हो, इंग्लिशची ह्या कोयना भागात खूप गरज आहे आणि मुलं इंग्लिश शिकण्यासाठी म्हणजे खूप एक्सायटेड झाली होती ह्या कोयना भागात, त्यामुळे आम्ही ही शाळा खोललेली आहे.
हं.
तर अ, तर एक क्लासही आम्हाला आवडले की आम्ही मुलां आम्ही इतकं खुश झालेलो की आता मुलं येणार, मस्त मज्जा बिज्जा आम्ही असं करणार, तशी आम्ही खुश झालेलो आणि हे सगळं झालंच, त्यामुळं आम्हाला खूप आनंद झाला हे बांधून. तर धन्यवाद.